नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुका कार्यक्रम जाहीर. महाराष्ट्रात आचारसंहिता लागू. दोन डिसेंबरला मतदान, तीन डिसेंबरला मतमोजणी. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अखेर जाहीर झाल्या असून यामुळे राजकीय वातावरण तापण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. राज्य निवडणूक आयोगानं दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला आहे. या निवडणुकांसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार असून मतमोजणीचा दिवस तीन डिसेंबर निश्चित करण्यात आला आहे. यासोबतच आज म्हणजेच चार नोव्हेंबरपासून राज्यभर निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे. राज्यातील अनेक महत्त्वाच्या स्थानिक संस्थांचा कार्यकाळ संपलेला असल्यानं या निवडणुका अत्यंत निर्णायक मानल्या जात आहेत. सध्या राज्यातील एकोणतीस महापालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, तीनशे छत्तीस पंचायत समित्या, दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींची मुदत पूर्ण झाली आहे. पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुका पार पडणार आहेत. निवडणुकीसाठी नामनिर्देशन प्रक्रिया दहा नोव्हेंबरपासून सुरू होणार असून सतरा नोव्हेंबर ही अर्ज भरण्याची शेवटची तारीख असेल. अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी पार पडेल, तर माघारी घेण्यासाठी एकवीस नोव्हेंबरपर्यंत मुदत असेल. निवडणुकीसाठी चिन्ह वाटपाचा दिवस सव्वीस नोव्हेंबर ठरवण्यात आला आहे. या निवडणुकीत एकूण एक कोटी सात लाख तीन हजार सात पाचशे शहात्तर मतदार आपला हक्क बजावतील. यापैकी त्रेपन्न लाख बावीस हजार आठशे सत्तर महिला मतदार असतील. निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी राज्यभरात सुमारे तेरा हजार कंट्रोल युनिट्स उभारण्यात आले आहेत. निवडणूक आयोगाने यावेळी मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी बत्तीस विशेष जनजागृती मोहिमा आखल्या आहेत. विशेषतः महिलांसाठी गुलाबी मतदान केंद्र उभारण्यात येणार असून येथे सर्व अधिकारी महिला असतील. दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांना प्राधान्याने मतदान करण्याची संधी मिळणार आहे. विभागनिहाय निवडणुका होणार असून यात कोकण विभाग सतरा, नाशिक विभागात एकोणपन्नास, पुणे विभागात साठ, संभाजीनगर विभागात बावन्न, अमरावती विभागात पंचेचाळीस आणि नागपूर विभागात पंचावन्न नगरपालिका व नगरपंचायतीसाठी मतदान होईल. राज्याच्या राजकारणात या निवडणुका आगामी विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांसाठीचा सेमीफायनल मानल्या जात आहेत. त्यामुळे सर्वच प्रमुख पक्षप्रमुखांनी प्रश प्रमुख पक्षांनी प्रचारयुद्धाचं रणशिंग फुंकलं असून पुढील काही दिवसात स्थानिक राजकारण तापणार हे मात्र निश्चित.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagarinews channel.